शुभविवाह या मालिकेच्या तीन ऑक्टोबरच्या भागामध्ये आकाश भूमी एकदम जवळ बसलेले असतात आणि भूमी सांगत असते, आज आकाश मी तुला खूपच खुश बघितलेलं आहे. यावरती आकाश म्हणतो, हो आज मी आनंदी तर खूप आहे, पण मला ना आईची खूप काळजीसुद्धा वाटते, मला ना आईसाठी खूप काळजी वाटते. यावरती भूमी म्हणते, आकाश मी तुला एक गोष्ट सांगू का, तुझी काळजी करणं योग्य आहे, पण आत्ता ना उद्या जे रागिणी आत्या इकडे ऑफिसला चाललेले आहेत त्याची खरंच काही गरज आहे का? अजूनही त्यांची तब्येत बरोबर नाही आहे. मग मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये त्यांच्या ज्या गोष्टी ज्या काही आणायच्या आहेत त्या गोष्टी जर का तू पाठवून दिल्यास तर तू त्या गोष्टी घरी पाठवून दे आणि मग रागिणी आत्यांना ऑफिसला येण्याची काही गरज नाही ना पडणार. आकाश म्हणतो, हो भूमी, तुझं म्हणणं मला पटतंय, पण तरीसुद्धा जर मी तिच्या गोष्टी घरी पाठवून दिल्या तर तिला ना या सगळ्यामध्ये ऑफिसला येता येणार नाही आणि तिला ऑफिसमध्ये तिची जी अटॅचमेंट आहे, तिला लोकांना भेटायचं असेल, त्यांना ग्रीट करायचं असेल, त्यांचा निरोप घ्यायचा असेल आणि हे सगळं असेल ना तर मग तिला मी कसं अडवू? यावरती भूमी म्हणते, आकाश तुझं म्हणणं मला पटतंय रे, पण तरीसुद्धा त्यांना अशा पद्धतीमध्ये धावपळ करून जायला हे करणं मला योग्य वाटत नाहीये. तू तरीसुद्धा विचार करावास आणि आत्याला तिकडे पाठवू नकोस. आकाश म्हणतो, नाही भूमी, म्हणजे मला ना हे पटत नाहीये, मी जर का असं केलं तर कदाचित तिला वाईट वाटेल. भूमी म्हणते, नाही नाही, तिला तिकडे जाण्यापासून थांबवू नकोस, फक्त तू एक काम कर, या सगळ्यामध्ये तू त्यांना नंतर जायला सांग. आकाश म्हणतो, नको भूमी, आपण हट्ट केला ना तर आईला वाईट वाटेल. आकाश काही ऐकायला तयार नसतो. इकडे तोपर्यंत मानसी अथर्वच्या इकडे येते. अथर्व काहीतरी करत असतो आणि तो ॲक्च्युली मानसीवरती रागवून बसलेला असतो. मानसी त्याचं शूटिंग करायला लागते. अथर्व म्हणतो, काय करतेस? यावरती आता मात्र मानसी म्हणायला लागते, माझा नवरा माझ्यावरती रागावलाय ना, त्याचाच आता राग काढायचा प्रयत्न करते. यावरती अथर्व म्हणतो, मी मी तुझ्यावरती रागवले का? यावरती मानसी म्हणते, तर काय, तूच माझ्यावरती रागवलेला आहेस. यावरती अथर्व म्हणतो, मी तुझ्यावर रागवलं नाही, तू कशी वागलीस माझ्याशी? आणि मग फ्लॅशबॅकमध्ये जात आता मानसी अथर्वसोबत जे रूडली वागलेली असते ते सगळं सगळं आता इकडे मा अथर्व मानसीला आठवण करून देतो आणि तू माझ्यासोबत अशी वागलीस म्हणून मला राग आला. मानसी म्हणते, सॉरी, मी माफी मागते, खरंच मी चुकले, त्यावेळेला माझा मूड काहीतरी वेगळाच होता आणि त्यामुळे कदाचित मी तुझ्यासोबत अशी वागले, मला खरंच तू माफ करशील का अथर्व? असं म्हणत अथर्वची आता मात्र मानसी माफी मागायला लागते. त्यावरती आता मात्र रडायला लागलेल्या मानसीला जवळ करत अथर्व म्हणतो, ए वेडाबाई, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, असं वेड्यासारखं रडून कसं चालेल? बरं ते सगळं जाऊ दे, मला ना तुमच्या दोघींची एक गोष्ट कळत नाहीये. ज्या वेळेला आकाशला आई खीर बनवत होती ना त्यावेळेला तुम्ही दोघीजणी एकमेकींकडे असं थम्सअप करत होतात, म्हणजे तू आणि भूमिताई, मी तुम्हाला दोघींनाही एकमेकींकडे थम्सअप करून जाताना पाहिलेलं आहे.
काय नक्की तुमचं सिक्रेट आहे? आता मात्र मानसी थोडीशी गडबडते, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये हे असं केलेलं आहे, हे आता जर का अथर्वने पाहिलेलं आहे तर मात्र खूप मोठी गडबड होईल. आणि मग अथर्व म्हणतो बोल ना. त्यावरती मानसी आता आठवते फ्लॅशबॅकमध्ये जात की या सगळ्यामध्ये अथर्वला आपण सांगण्याचा प्रयत्न केला होता की त्याची आई ही त्याच्यापासून खूप काही लपवते किंवा तिचं वागणं बरोबर नाही आहे. त्यावेळेला अथर्व आपल्यावरती चिडला होता. चिडून अथर्वने आपल्याला त्यावेळेला बोलला होता की माझ्या आईबद्दल काहीही बोलू नको आणि माझ्यावरती हात उगारला होता. आत्ता जर का याला मी काही सांगायला गेले तर मात्र या सगळ्यामध्ये हा माझ्यावरती विश्वास तर नाहीच ठेवणार. बरं, विश्वास न ठेवून हा मला या सगळ्यामध्ये उलट काहीतरी हे करेल, म्हणून सध्या तरी मला या सगळ्यामध्ये काहीच बोलायला नको आहे. आणि ती म्हणते अरे काही नाही रे, ते आमचं गर्ल सिक्रेट आहे. आणि ती अथर्वला मिठी मारते. अथर्वला मिठी मारल्यावरती अथर्व विचार करतो, एकीकडे तर ही मला म्हणते की मी हिच्या अगदी जवळच आहे, मग जर मी हिच्या जवळच आहे तर या सगळ्यामध्ये ही मला का नाही सांगत आहे हे सगळं, मला हिने सांगायला पाहिजे. असं कुठेतरी अथर्वच्या मनामध्ये आता जेलसी होते की ही माझ्यापेक्षा वरचं स्थान ही भूमिताईला देत आहे. इकडे रागिणीचा काहीतरी वेगळाच प्लॅन चालू असतो. रागिणी आता मात्र शिरसेकरांना फोन करते. शिरसेकरांना फोन करून तिने आता क्षीरसागरना फोन करून बरोबर आकाशला दुसऱ्या दिवशी अलिबागच्या बाहेर जाण्याचं प्लॅनिंग केलेलं असतं. आणि ज्या पद्धतीने आकाश अलिबागच्या बाहेर गेला की मग या सगळ्यामध्ये तिचं प्लॅनिंग सुरू होणार असतं. म्हणून आता ती या सगळ्यामध्ये अभिजितला बोलवते आणि मी क्षीरसागरना फोन केलेला आहे, क्षीरसागर उद्या आकाशला वेळेत फोन करतील, वेळेमध्ये फोन केल्यावरती मग आकाशला इथून निघावं लागेल. मग एकदा का तुम्ही अलिबागच्या बाहेर गेलात की इकडे माझं काम करायला मी मोकळी, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, इकडे अलिबागला तू ज्या वेळेला चाललेला आहेस त्यावेळेला आकाशला इकडच्या गोष्टी कळणार नाहीत याची काळजी घे. असं म्हणत इकडे आकाशला अलिबागच्या बाहेर काढण्यासाठी रागिणीची कारस्थानं चालू असतात. तोपर्यंत नवरात्राचा घट बसवायचा असतो. नवरात्राचा पहिलाच दिवस असतो. नवरात्राचा घट बसवण्याच्या दिवशीच आता आकाश भूमी छानपैकी तयार होत असतात आणि भूमीने नऊवारी साडी नेसून खूपच सुंदर शृंगार केलेला असतो. त्याच वेळेला आता इकडे आकाश तिच्याकडे पाहत बसतो. भूमी नखशिखांत सुंदर दिसत असते आणि तिच्याकडे एकटक पाहत असताना आकाशची नजर तिच्याकडून बिलकुल हटत नसते. आणि भूमी म्हणते, आकाश अरे काय बघतोयस तू? यावरती आकाश म्हणतो तुझ्याकडे, आणि तो भूमीचे हात हातात घेतो आणि तिचे हाताला आता मात्र वंदन करतो. भूमी म्हणते काय झालं? यावरती आकाश सांगायला लागतो, खरं सांगायचं तर आज घटस्थापना, आज आपल्या घरात देवीचं आगमन होणार आहे आणि माझ्या आयुष्यात तुझं आगमन ही त्याचीच खूण आहे. म्हणजे आज मी जो काही आहे ना, आपला संसार जो काही सुखाचा चाललाय किंवा घरातल्या लोकांचं तू सगळं हे जे करतेस ना, या सगळ्याचं श्रेय मी तुला देतो, तुला या सगळ्याचं श्रेय आहे. यावरती भूमी म्हणते नाही, हे सगळं तुझ्यामुळे शक्य आहे, तू सुद्धा तितकाच सच्चा माणूस आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य होतंय. आकाश, हे सगळं तुझ्यामुळे होतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश भूमी दोघं एकमेकांशी भांडायला लागतात की तुझ्यामुळे तुझ्यामुळे असं म्हणत दोघं एकमेकांना आता मात्र भांडायला लागतात. त्यावरती आता भूमी म्हणते ठीक आहे, आपला हा जो काही संसार फुललेला आहे त्याला आपण दोघं जण कारणीभूत आहोत. यावरती आकाश म्हणतो हो, पण तू माझ्या आयुष्यात आलीस ना आणि माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं, या सगळ्यामध्ये तुझे जितके आभार मानू तितके थोडे आहेत असं म्हणत दोघे एकमेकांचे कौतुक करत असतात. त्यानंतर भूमी म्हणते घटस्थापनेची सगळी तयारी व्हायची आहे, मी निघू का? आकाश म्हणतो हो. भूमी म्हणते खरंच निघू? आता भूमी वाट पाहत असते ती आकाशने तिला गजरा देण्याची. तोपर्यंत आता भूमी आकाशकडे पाहते आणि आकाश भूमीचा पदर धरतो आणि म्हणतो हे बघ हे घे असं म्हणत तो भूमीला गजरा पुढे करतो. भूमी सांगते मी कितीही श्रृंगार केला ना तरी या तुझ्या गजऱ्याशिवाय माझा श्रृंगार अपूर्ण आहे. मग आकाश स्वतःच्या हाताने भूमीच्या डोक्यामध्ये गजरा माळतो. भूमी आता या सगळ्यामध्ये खूपच खुश होते. दोघंजण खूपच खुश असतात आणि आता घटस्थापनेची स्थापना करण्यासाठी दोघंजण खाली येतात. तोपर्यंत घरामध्ये इकडे आता सगळी तयारी झालेली असते. अथर्व आणि मानसी हे दोघंजण सुंदरपैकी आता तयारी करत असतात. पौर्णिमा येत असते आणि इकडे आता रागिणीची कारस्थानं चालू असतात. रागिणी सांगत असते काय रे सगळं प्लॅनिंग झालंय ना? यावरती आता इकडे अभिजित म्हणतो आई फक्त क्षीरसागरचा फोन येणं बाकी आहे, तो फोन आला की सगळं इकडचंच व्यवस्थित सुरळीत होईल. यावरती रागिणी म्हणते त्याची काळजी करू नकोस, क्षीरसागरचा फोन आकाशला वेळेतच पोचणार आहे. तोपर्यंत पौर्णिमाला आजी म्हणत असते काय ग पौर्णिमा सगळी तयारी झाली का तुझी? पौर्णिमा म्हणते हो आजी सगळी तयारी झालेली आहे. यावरती आजी म्हणते हे बघ एक काम कर, हे तयारी झाले म्हणतेस पण पंचपाळामध्ये हळदी कुंकू कुठे आहे, पानाचा विडा कुठे आहे? पौर्णिमाने अर्धवटच तयारी केलेली असते. मग आजी तिला थोडीशी रागवते. पौर्णिमा म्हणते आजी याची काय गरज आहे? यावरती आजी म्हणते अगं पूजा करत असताना प्रत्येक गोष्ट सागरसंगीतपणे असली पाहिजे याची गरज आहे. आणि तितक्यात भूमी आणि आकाश येतात. त्यावेळेला आजी म्हणते आला ग आला, माझा लक्ष्मीनारायणाचा जोडा आला, या दोघांना कुणा कुणाची नजर नको लागायला असं म्हणत आजी दोघांचं कौतुक करायला लागते. त्यावरती आता भूमी सांगते आजी तुम्ही काहीही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आम्हाला दोघांनाही कुणाचीही नजर लागणार नाही, आमच्या दोघांनाही नजर काढून टाकणार आहे मी असं म्हणत ती रागिणीकडे रागारागात पाहते. रागिणी मात्र वाट पाहत असते ती क्षीरसागरच्या फोनची. तितक्यात क्षीरसागरचा फोन येतो.
क्षीरसागरचा फोन आल्यावरती ते आकाशला सांगतात की अचानकपणे आपल्याला आपली मीटिंग घ्यावी लागेल, काहीही झालं तरी तुम्हाला इकडे यावंच लागेल. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, असं काय करताय, माझ्या घरामध्ये पूजा आहे आणि ही पूजा सोडून मी नाही ना येऊ शकत. क्षीरसागर म्हणतात, काहीही झालं तरीसुद्धा तुम्हाला आज यावंच लागणार आहे. आता आकाश फोन ठेवतो, कारण ही महत्त्वाची डील असते आणि त्यामुळे ही डील करणं भाग असतं. आता इकडे रागिणी आणि अभिजित एकमेकांकडे पाहतात. ही खरं तर दोघांनी केलेली एकमेकांना इशाऱ्याची खूण असते की या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे आकाश बाहेर पडणार आणि मग या सगळ्यामध्ये रागिणीला कारस्थानं करायला वेळ मिळणार. अभिजित इकडे पाहतो आणि मग फोन ठेवल्यावरती अभिजित म्हणतो, काय रे आकाश, काय झालं? त्यावरती आकाश म्हणतो, क्षीरसागरचा फोन आलाय, एक जी मीटिंग आपली पोस्टपोन होणार होती ती प्रीपोन झालेली आहे. यावरती भूमी म्हणते, असं कसं रे? म्हणजे आकाश, मला एक गोष्ट तू सांग, या सगळ्यामध्ये क्षीरसागरनी हे बिझनेस एथिक्सला जुळवून आहे का सगळं? हे बिझनेस एथिक्स बरोबर आहेत का? त्यांनी या सगळ्यामध्ये आधी तुला सांगायला नको होतं का? हे लीगल आहे का? यावरती आकाश म्हणतो, हो भूमी. अभिजित म्हणतो, भूमी कसं आहे ना, म्हणजे ज्या वेळेला आपण बिझनेस हे करत असतो ना त्यावेळेला त्यांना तुमच्या घरात पूजा आहे, तुमच्या घरात कोणतं फंक्शन आहे याबद्दल काहीही पडलेलं नसतं. बिझनेसमध्ये फक्त आणि फक्त त्या वेळेला त्या वेळेला प्रायोरिटी दिली जाते. यावरती मग मात्र भू रागिणी म्हणायला लागते, भूमी तू कधी बिझनेस म्हणजे बिझनेस या बॅकग्राऊंडमधून तू आलीच नाहीस ना, त्यामुळे या बिझनेसबद्दल तुला तसं फारसं काही माहिती असण्याची शक्यता पण नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे हे कशीही कधी कधीही मीटिंग ही आपल्याला आयोजित करायला लागते आणि म्हणून आपल्याला या मीटिंगसाठी तयार राहायला लागतं. असं म्हणत ती सांगते, काहीही झालं तरी तुम्हाला दोघांना ही मीटिंग अटेंड करावी लागेल. आकाश आणि अभिजित तुम्ही दोघंजण निघा. आता मात्र भूमी देवी आईचा आशीर्वाद घेते आणि आता सगळेजण देवी आईचं पूजन करतात. आकाश भूमी यांच्या हातून देवी आईचं अगदी यथासांग पूजन होतं आणि मग आता पूजन झाल्यावरती घटस्थापना होते. सगळं सगळं व्यवस्थितपणे पार पडत असतं आणि आता आकाशची जाण्याची वेळ आलेली असते. आकाशला जाण्यासाठी आता मात्र भूमीचं मन तयार नसतं आणि ती विचार करत असते की या सगळ्यामध्ये आकाश चा चाललाय तर खरा, पण तरीसुद्धा इकडे रागिणीचं काहीतरी कारस्थान असू शकतं. कारण या सगळ्यामध्ये जर का रागिणी आत्यांना ऑफिसला जायचं आहे आणि आकाशला इकडे ते थांबवतायत तर काय असेल असा ती विचार करत असताना मग आकाश सगळ्यांना प्रसाद देत असतो आणि तो इकडे रागिणीकडे येतो. रागिणीकडे आल्यावरती आकाश म्हणतो, आई म्हणजे मी आता निघतो आहे क्षीरसागरच्या मीटिंगला, पण तू एक काम करशील का, तू आजच ऑफिसला जाणं गरजेचं आहे का, की आपण उद्या जाऊया? उद्या आपण गेल्यावरती मग मात्र आपण हे सगळं करू. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, नाही रे आकाश, मला जाणं गरजेचं आहे, कारण मी तुला खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये माझं जाणं गरजेचं आहे, कारण मी एकटी जाणार नाही, तू माझी काळजी करू नकोस, मी अथर्वला घेऊन जाईल. असं म्हटल्यावरती आता अथर्वसुद्धा तयार होतो. तोपर्यंत गुरुजींचा फोन येतो. गुरुजींचा आजीला फोन येतो आणि आजीला गुरुजी म्हणायला लागतात की महाजनांच्या इथे घटस्थापनेचं आज हे झालं असेल ना, तर मला संदर्भात खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, तर ते बोलण्यासाठी मी तुमच्या घरी येणार आहे. यावरती आजी म्हणते, हो तर जे काही तुम्हाला बोलायचं आहे ते सगळं तुम्ही मला सांगा. असं म्हणत आजी या सगळ्यामध्ये गुरुजींची वाट पाहत असते. आजी गुरुजींची वाट पाहत असते. फोन ठेवल्यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते, काय झालं, गुरुजी काय म्हणाले? यावरती मग मात्र आजी सांगायला लागते, गुरुजी म्हणाले आहेत की काहीतरी त्यांना महाजनांच्या परिवाराच्या संदर्भात बोलायचं आहे आणि त्याचसाठी ते इकडे येणार आहेत. यावरती पौर्णिमा म्हणते, काय सांगायचं असेल, काय सांगायचं असेल? आई तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्यांना फोन करून विचारा ना की नक्की गुरुजींना काय सांगायचं आहे. यावरती रागिणी चिडते आणि पौर्णिमा काय डोक्यावरती पडलेस का तू? आत्ता तर गुरुजींचा फोन आला होता आणि गुरुजी आत्ता तर म्हटले होते ना की या सगळ्यामध्ये ते सांगतील इकडे येऊन, मग मी त्यांना फोन केला तर मला वेडे समजतील नाही का? असं म्हणत रागिणी पौर्णिमावरती खूप चिडलेली असते आणि ती सांगते, आकाश तू काही काळजी करू नकोस, मी माझं सामान आणण्यासाठी अथर्वला घेऊन जाईल, अथर्व येशील ना माझ्यासोबत? अथर्व म्हणतो काही प्रॉब्लेम नाही आहे. भूमीच्या डोक्यात संशयाचा किडा वळवळायला लागतो. रागिणी त्या ऑफिसला जाणार आणि इकडे आकाशला बाहेर पाठवलं, काय प्लॅनिंग आहे, काय प्लॅनिंग आहे? तिच्या डोक्यामध्ये अगदी संशयाचा किडा वळवळत असतो. आणि आता इकडे आकाश भूमीचा निरोप घेऊन निघतो. आकाश निघतो आणि अथर्व आकाश बाहेर पडल्यावरती रागिणी ताबडतोब ऑफिसला यायला निघते. इकडे मानसीला भूमी सांगायला लागते, काहीतरी यांच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू आहे इतकं मात्र खरं. काय प्लॅनिंग चालू आहे हे काही मला माहीत नाहीये, पण रागिणी आत्या या सगळ्यामध्ये काहीतरी फसवतायत, या सगळ्यामध्ये त्यानं आपल्याला काहीतरी अडकवतायत. आणि रागिणीला इकडे आता ऑफिसला येते. ऑफिसला आल्यावरती कर्णिक असतात, त्या कर्णिकांना रागिणी म्हणते, काय कर्णिक, तुम्हाला बेसिक मॅनर्स नाही आहेत का की मी इकडे ऑफिसला आले तुम्हाला मला ग्रीट पण करता येत नाही? कर्णिक म्हणतात, मॅडम ग्रीट करायला आता तुम्ही कोणत्या पदावरती आहात हो? तुम्ही कोणत्याही पदावरती नाही आहात, त्यामुळे तुम्हाला ग्रीट करण्याचं काही कारणच नाही आहे, आम्ही तुम्हाला ग्रीट करायला बांधीलच नाही. असं म्हणत ते साधा साधा आता इकडे रागिणीला ग्रीट सुद्धा करायला तयार नसतात, रागिणीला गुड मॉर्निंग बोलायला तयार नसतात. रागिणी पुरती हदलते हदरते, रागिणी हदरते आणि ती विचार करते म्हणजे आता या घरामध्ये या ऑफिसमध्ये माझं काही स्थानच राहिलं नाही. हताश झालेली रागिणी घरी येते. घरी आल्यावरती रागिणी आता मात्र तिकडे तशीच बसून राहते.
आजीला मात्र खूप आता रडू येतं. आजी रडायला लागते. भूमी म्हणते, आजी काय झालं? यावरती आता आजी सांगायला लागते, मी रागिणीला असं कधी पाहिलंच नाही, रागिणीची ही अवस्था बघून मला खूपच वाईट वाटतंय, असं म्हणत आजी रडायला लागते.